की 12 महिने काम करणारी आमची संघटना आहे, आमची बूथ यंत्रणा असेल, त्या संदर्भात त्या माध्यमातून काम करणारे आमचे सगळे कार्यकर्त्यांची टीम असेल. त्यामुळे मला असं वाटतं की आम्हाला निवडणुकीच्या पूर्वी बाकी फार काही काम आम्ही यंत्रणा, बूथ यंत्रणा, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ याच्यामध्ये आम्हाला फार काही कारण आमचं चालू असतं. पण शेवटी एका महानगरपालिकेच्या एका मोठ्या निवडणुकीला सामोरं जाताना भारतीय जनता पार्टी म्हणून जी शेवटी प्रक्रियेचा काही भाग आहे त्याच्यामध्ये कसं पुढं जायचंय, काय काय करायचं याच्यामध्ये साधारणतः सगळ्यांनी, चंद्रकांत दादा आहेत, आमच्या शहराध्यक्ष धीरजजी आहेत, मेधाताई आहेत, राजेशजी आहेत, जावडेकर साहेब इथं बसलेले आहेत, दिलीप भाऊ, आमचे सगळेच आमदार, सगळे शहराचे प्रमुख संचालन समितीचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि गेले तासभर, तास दीड तास आमची या सगळ्या विषयावरती एक प्राथमिक चर्चा झाली की निवडणुकीला सर्वात प्रथम उमेदवारी अर्ज जे काही मागवायचे, आज गेले काही दिवस जे आम्ही पाहतो की प्रचंड प्रमाणामध्ये कार्यकर्ते असतील, कार्यकर्त्यांच्या एकूण संख्या पाहता मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल होतील अशा पद्धतीचं उमेदवारी अर्ज नाही, म्हणजे उमेदवारी मागण्यासाठीचं पक्षाकडचे इच्छुकांचे अर्ज हे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येतील असा आज आमचं एकूणच अंदाज आहे. आणि त्याच्यामध्ये उद्यापासून, आजपासूनच शहर कार्यालयामध्ये माननीय शहराध्यक्ष आणि त्यांच्या सोबतची टीम या ठिकाणी जी काम करणार आहेत त्यांच्यामध्ये पूर्णपणे आज आणि उद्या 2 दिवस हे उमेदवारी अर्ज, इच्छुकांचे अर्ज पूर्णपणे जेवढे येतील ते प्रदेशाला, जी काही प्रदेश म्हणून आमची त्याच्यामध्ये जी यंत्रणा लागली आहे त्याच्यामध्ये मग ते जे इच्छुकांचे अर्ज आहेत ते प्रदेशाकडे दिले जातील. आणि मग त्यानंतर पुन्हा सातत्यानं या सगळ्या विषयामध्ये ती शॉर्टलिस्ट होईल, त्याच्यामध्ये काय उमेदवारी द्यायचं त्याच्यावरती या बैठकांमध्ये होईल. आणि मग शेवटी प्रदेशाबरोबर माननीय देवेंद्रजी असतील, आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, त्याच्याबरोबर आमची कोर कमिटी, अशा पद्धतीनं अंतिम त्याला स्वरूप देण्याचं काम त्यानंतर होईल. दुसरं, प्रत्येक निवडणुकीला सामोरं जाताना भारतीय जनता पार्टी म्हणून आमचा एक जाहीरनामा जो आम्ही नेहमीच देतो, त्याला आम्ही जाहीरनामापेक्षा नेहमी वचननामा असं म्हणतो. त्यामुळे लोकसभा असेल, Vidhansabha असेल, मागची महानगरपालिका, या सगळ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं जाहीरनामा जाहीर केल्यानंतर त्याचा जितका जास्त 100% त्याच्यावरती त्याचा अंमलबजावणी कशी होईल याचा विचार आम्ही सातत्यानं केला. आणि शेवटी एक राजकीय पक्ष म्हणून ज्यावेळेला लोकांना आपण शब्द देतो, लोकांना आपण एक जाहीरनामा म्हणून आपण आमच्यावरती विश्वास ठेवल्यानंतर पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये या शहरासाठी काय करणार आहोत ही जेव्हा भूमिका आम्ही जाहीरनाम्याच्या माध्यमातून मांडणार आहोत. पण तत्पूर्वी याच्यामध्ये एक विचार आम्ही सगळ्यांनी एकमतानं असा झाला की आज यावेळेचा जाहीरनामा तर निश्चितपणे त्याच्यामध्ये आमच्या संघटना म्हणून, पक्ष म्हणून अनेक आमचे नेते त्याच्यामध्ये काम करणार आहेत. त्याच्यामध्ये आमचे सिद्धार्थी शिरोळे असतील, आमच्या मेधाताई असतील, एकूण ही काही मंडळी तर करतीलच, पण शहरातल्या प्रत्येक घरामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा मॅक्झिमम जितक्या घरामध्ये पोहोचता येईल, पुणेकरांकडनं पुण्याच्या पुढच्या 5 वर्षाच्या एकूण विकासासाठी, पुण्याच्या भविष्यासाठी, पुण्याच्या 25-50 वर्षाचा पुढचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपल्याला पुणेकरांकडनं आम्ही सूचना मागवणार आहे, पुणेकरांचे विचार मागवणार आहे की ज्याच्यामध्ये नेमकं या पुण्याच्या भविष्याचा विचार करता पुणेकरांच्या मनामध्ये काय, कारण पुणे हे तसं आपण विद्वानांचं शहर आहे. पुण्यामध्ये खूप मंडळी अशी आहेत की अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप मोठी मंडळी आहेत अशी की ज्यांनी मोठं काम केलेलं आहे, अशी माणसं खूप आहेत. त्यामुळे अशा माणसांच्या काही व्यक्तिगत स्वरूपातल्या गाठीभेटी असतील आणि सर्वसामान्य आमचा पुणेकर तो त्याच्या परिसरात राहतो. आज शेवटी महानगरपालिका म्हणजे तुमच्या दैनंदिन ज्या गरजा आहेत, दैनंदिन समस्या आहेत, त्याच्या संदर्भात त्याला काय वाटतं, त्याच्या काय अडचणी आहेत, त्याला भविष्याचा विचार करताना त्याची काय सूचना आहेत, ह्या सगळ्याचा विचार करताना पुणेकरांकडनं जाहीरनामा करण्यासाठी म्हणून पुणेकरांकडनं त्यांचे विचार, त्यांची मतं आम्ही या निमित्तानं मागवणार आहोत. बाकी प्रभागणी आहे संघटना म्हणून आमचे शहराध्यक्ष या पुढच्या काही दिवसामध्ये जेवढे शहरात आता 41 प्रभाग नवीन झाले त्या 41 प्रभागांमध्ये शहराध्यक्ष, आमची शहराची प्रमुख टीम, आम्ही काही काही ठिकाणी ज्यांना आम्हाला बाकी आम्ही सुद्धा असे सगळे म्हणून प्रत्येक प्रभागनी आहे संघटनात्मक बैठकांचा एक नियोजन पुढच्या काळामध्ये आम्ही केलंय. त्यामुळे शहरातल्या सगळ्या प्रभागामध्ये एक निवडणुकीच्या तयारीसाठी म्हणून संघटनात्मक रचना असेल, आमची बूथ यंत्रणा असेल, तिथल्या कार्यकर्त्यांची मानसिकता, कार्यकर्त्यांचे विचार, त्यांचं म्हणणं, संवाद, हे सगळं या निमित्तानं करण्यासाठी म्हणून प्रत्येक प्रभागनी आहे आमचे शहराध्यक्ष या सगळ्या पुढच्या काळामध्ये आज बैठकांचं नियोजन आम्ही केलं. म्हणजे जाहीरनामाच्या माध्यमातून पुणेकरांशी आम्ही संवाद साधणार आहोत आणि संघटना म्हणून या निमित्तानं आम्ही कार्यकर्ता असेल, कार्यकर्त्यांची भावना असेल, तिथलं कामाचं स्वरूप असेल, या सगळ्यावरती एक चांगल्या पद्धतीचं एक नियोजन बैठकीच्या माध्यमातून आम्ही करतो. त्यामुळे एक प्राथमिक सुरुवात आहे. आज पहिली बैठक आमची झाली, त्यामुळे सातत्याने पुढच्या काळामध्ये या बैठका आमच्या होत राहणार आहेत आणि या बैठकांमधनं निवडणुकीचं एकूण नियोजन पुढच्या काळातलं, आज त्या आमच्या नेत्यांना प्रदेश म्हणून आमच्याकडे येणाऱ्या काही ज्या प्रक्रियेचा भाग आहे त्याचा त्यानुसार काही काम असेल ते करणं आणि या सगळ्यावरती आता पहिली बैठक म्हणून आज आमचं याच्यावरती एक सर्वांमध्ये एक चांगली चर्चा झाली आणि पुढच्या सगळ्या या निवडणुकीच्या निमित्तानं आता भारतीय जनता पार्टी ही तसं मी म्हणाल तसं 12 महिने संघटना आमची काम करते, पण संघटना निवडणुकीसाठी म्हणून आता या निमित्तानं कामाला आम्ही सुरुवात केली.
एक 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 सेकंड. माधुरीताई मिसाळ एका लग्नाच्या निमित्ताने बाहेर आहेत, त्यामुळे त्या उपस्थित नाहीत. त्यामुळे जी पहिली अण्णांच्या नेतृत्वाखालची समिती आहे त्यात माधुरीताई मिसाळ ही आहेतच. स्वाभाविकपणे मेधाताई कुलकर्णी, प्रकाशजी जावडेकर आणि माजी मंत्री दिलीप कांबळे पण आहेत. अशी एक 10 जणांची पहिली आणि त्यानंतर सगळे आमदार आणि प्रत्येक विधानसभेला एक समन्वयक आहे.
अशा 40 जणांची एक एक्सटेंडेड कोर आहे. इथे मकरंद देशपांडे आहेत आमचे विभागाचे संघटन मंत्री, ते आणि मी मिळून पश्चिम Maharashtra तल्या 5 महानगरपालिका कोऑर्डिनेट करतो, त्यामुळे मकरंदजी पण आहेत. आता आपण प्रश्न विचारू शकतो.
अण्णा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निर्णय घेतील हे उत्तर आहेत, पण स्थानिक पातळीवर युतीबाबतच्या काय चर्चा आहेत?
नाही बघा, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या, पक्षाच्या नेतृत्वानं त्या त्या ठिकाणी आम्हाला असं सांगितलं होतं की स्थानिक पातळीवरती साधारणतः एकूण परिस्थिती बघून जिथे आपल्याला युती वाटते तिथे युती होत असेल सामंजस्याने तिथे करा, नसेल तिथं मैत्रीपूर्ण लढा. मला असं वाटतं की आत्ताही अजूनही आम्ही हीच आमची मानसिकता की आम्ही युतीमध्ये लढणार आहोत. पक्ष नेतृत्वाने आजही आम्हाला सगळ्यांना हेच सांगितलं की आम्हाला युतीमध्ये लढायचं. आता पुढच्या काळामध्ये नेमकं युती म्हणून त्या चर्चा कुठपर्यंत जातात, काय होतात, हा एक वेगळा भाग आहे. पण आज तरी एवढं नक्की आहे की आम्ही Maharashtra मध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका या युती म्हणून लढण्याचं आमचं सगळ्यांचंच निश्चितपणे ती भावना आहे. आता पुढे काय होईल ते आज आम्हाला माहिती नाही.
नाही, पण एकही बैठक झाली नाही का आता युतीच्या संदर्भात मित्रपक्षावर?
हा, तुमची काही चर्चा नाही मित्र पक्षाची.
आज भारतीय जनता पार्टीची पहिली बैठक आहे. आता वरनं ज्यावेळेला खरं तर ही निवडणूक जाहीर होईल, निवडणूक जाहीर झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या सगळ्या विषयांना वेग येतो. आता भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही आमची शेवटी तयारीला लागलेलो आहोत, त्यामुळे आम्ही विचार करताना सगळ्या प्रभागांचा विचार करूनच आम्ही आमची रणनीती तयार करतोय.
आणि हे समीकरण तुम्ही जे म्हणताय हे नगरपालिकेला कुठंच दिसलं नाही.
पण आता
तेच सांगितलं की नगरपालिका किंवा नगरपंचायत हा खूप स्थानिक पातळी, अत्यंत स्थानिक पातळीवरचा छोटा म्हणजे छोट्या छोट्या निवडणुका राहतात, कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती त्याच्यामध्ये कुठंतरी संघर्ष होण्याची चिन्ह असतात आणि म्हणून शेवटी विचार हाच केला की मैत्रीपूर्ण लढू आणि काही ठिकाणी आम्ही एकमेकात सोबत लढू, असं झालंय ना Maharashtra त. त्यामुळे तेच होईल असं नाही. आम्ही प्रयत्न हाच करतो की Mahayuti म्हणून माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचंही आमचा सगळ्यांना आम्हाला सांगणं की आपण Mahayuti म्हणून लढण्याचा आपल्याला निश्चितपणे संकेत आम्हाला आहेत. पण पुढं काय होईल ते आज आम्हाला माहित नाही. आम्ही आमची संघटना म्हणून आमच्या 100% तयारीला लागलो.
अण्णा, याआधी अनेकदा
नाही नाही, पण शहर म्हणून तुमची भूमिका असेल ना काहीतरी लिडरशिप तुमची असेल ना की एकला चालू, म्हणजे आपलं भाजपने एकटं लढायला पाहिजे, सगळ्या प्रभागात तुमची ताकद आहे, सगळं आहे, असं असतानाही तुम्ही शहर अध्यक्ष म्हणून
तेच सांगितलं,
नाही,
त्यांना ती
उत्तर तेच, उत्तर
प्रेस यांची आहे.
युती का?
तेच.
बरं, दुसरा प्रश्न, त्यात तुम्ही युतीचं म्हणताय, तुमच्याच युतीमधला एक मित्र पक्ष आहे की ज्याची चर्चा आहे ते दुसऱ्या त्यांच्याच एक जुन्या पक्षाबरोबर युती करून त्यांच्याबरोबर जायची अशी एक शक्यता व्यक्त केली जाते आहे, तर याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की तुमचा जो
त्यांनी काय म्हटलं किंवा त्यांना काय हवं किंवा काय करायचं ते ते ठरवतील. आम्ही तर आता स्पष्ट आमची भूमिका आहे की आम्ही 100% भारतीय जनता पार्टी संघटना म्हणून आमच्या तयारीला आम्ही लागलो. Mahayuti म्हणून आमच्या नेत्यांचे नेतृत्वाचे आम्हाला तसे संकेत आहेत, सूचना आहेत.
पुढे जाऊन काय होईल मी तुम्हाला तेच सांगितलं की शेवटी त्यांना काय करायचं हा त्यांचा विषय आहे, पण मला वाटत नाही असं काय होईल म्हणून.
नाही, पण पक्षातल्या कार्यकर्त्यांकडनं मागणी आहे ना की भाजपने स्वबळावर लढावं म्हणून, मग कोर कमिटी का हा निर्णय घेते की महायुतीतच जायचं?
मला असं वाटतं पक्षातल्या कार्यकर्त्यांची भावना तुमच्यापेक्षा आम्ही जास्त चांगली समजू शकतो.
नाही बोलत नाही पक्षात, तुमच्याकडे बोलत नाही, लोक आमच्याकडे येऊन बोलतात म्हणून.
तुमच्या समोर बोलणार नाहीये ते, आमच्या समोर बोलतात.
प्रभागनिहाय बैठकांचं नियोजन हेच आहे. आमचे अध्यक्ष संघटनेचे आमचे प्रमुख आहेत, ते प्रत्येक प्रभागात जाणार आहेत. जसं आम्ही जाहीरनाम्यासाठी पुणेकरांशी संवाद साधणार, संवाद अभियान आहे आमचं, तसं कार्यकर्ता, जुना कार्यकर्ता, नवीन कार्यकर्ता या सगळ्यांचे आमचे अध्यक्ष स्वतः प्रत्येक प्रभाग न्याय बैठका घेऊन संवाद करणार आहेत.
मग नाही, मग त्यानंतर निर्णय होईल ना की Mahayuti म्हणजे स्वबळावर जायचं का युतीत जायचं.
नाही, तुम्हाला सांगितलं ना, आज आमची
मग आधी कसं काय तुमचं महायुतीचं?
भूमिका आहे की राज्याचे नेतृत्व माननीय देवेंद्रजी आमचे नेते, त्यांनी सांगितलं की आपल्याला महापालिकेच्या निवडणुका ह्या Mahayuti त लढायच्या आहेत, पुढचं पुढं
नाही, मग प्रभाग न्याय बैठका घेऊन
अण्णा, ते देवेंद्र
अरे हो, बाकी
उपयोग काय ना?
निवडणुका, प्रभाग न्याय बैठका म्हणजे निवडणुकाची तयारी आहे,
अण्णा
नाही नाही, तिथं त्या
रचना लावायला लागेल.
रचना लावायला लागती.
प्रभाग बैठकात तुम्ही जाणून नाही घेणार कार्यकर्त्यांची मतं?
उद्या ऐका ना, Mahayuti चा युती धर्म हाच आहे. Vidhansabha ला लोकसभेला आम्ही हेच केलं, जिथे आमचा Vidhansabha चा उमेदवार नव्हता तिथेही आमची बूथ यंत्रणा 100% कार्यरत होती, जिथे लोकसभेचा उमेदवार होता तिथेही आमचा नव्हता तिथेही होती. त्यामुळे उद्या युती झाल्यानंतर आमच्या संघटना म्हणून आमचं काम आहे ते करावंच लागेल ना, ते आज तयारी चालू करतो.
अण्णा 120 म्हणत होते सगळे.
Devendra fadnavis जेव्हा पुण्यामध्ये पश्चिम Maharashtra ची बैठक घेण्यासाठी आले होते तेव्हा त्यांनी म्हटले की युतीचा निर्णय हा सर्वस्व आम्ही स्थानिक नेत्यांवर सोपवलेला आहे, तर तुम्ही टोलवाटोली का करताय?
उद्या तसं सांगितलं तर आम्ही निर्णय करू.
नाही सांगितलं.
सांगितलं ना तसं, सांगितलं.
आता ती नगरपालिका नगरपंचायत निवडणुका
नाही नाही, पण
नाही नाही, ते महापालिकेचं होतं.
झाल्या, आता महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उद्या जर असं वाटलं की युतीमध्ये काही गोष्टी ठीक आहे, सगळ्यांना सगळ्यांच्याच मनासारख्या होत नसतील, सांगतो तर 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 नाही, माझी
कार्यकर्त्यांपेक्षा तुमची युती व्हायची जास्त इच्छा असं दिसतंय.
हा, नेत्यांचं कोर कमिटीची इच्छा दिसते.
इच्छा नाही. मला बघा, मी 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 शेवटी संघटनेचा पहिला कार्यकर्ता आहे, बाकी नंतर लोकप्रतिनिधी, आधी कार्यकर्ता आहे पार्टीचा. त्यामुळे पक्ष म्हणून जे आम्हाला सांगितलं जाईल तेच आम्ही करणार. आज आमची भूमिका ही आहे, पुढे मी तुम्हाला तुम्ही समजून घेत नाही, पुढे काय होईल ते आम्हाला आज माहित नाही,
अण्णा
अण्णा, तुम्ही म्हणताय Mahayuti त लढायचं
समजून घ्या.
120 म्हणत होते सगळे.
एकत्र, मात्र दुसरा जे मित्र पक्ष आहेत दोन्ही पवार एकत्र येत आहेत, ते चालतील का तुम्हाला मग?
आम्ही ज्या ज्या वेळेस विचारलं.
नाही, आता तोच प्रश्न झाला, ज्याचा त्याला
सांगितलं ना उत्तर,
नाही, ते चालतील का?
मार्ग मोकळा आहे ना.
पण असे दोन्ही एकत्र आले तर तुम्ही Mahayuti म्हणून परत तयार असाल का लढायला?
उत्तर सांगितलं.
सांगितलं ना, बोललो ना त्याच्यावरती, आता सांगितलं.
सगळे
नाही नाही,
अण्णा विचारू का?
स्वीकारणार का?
म्हणजे ते तुम्हाला विचारत नाहीयेत ना, आमचा प्रश्न आहे.
आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली, त्यांना काय करायचं ते ते ठरवतील.
अण्णा 120 म्हणत होते.
अहो ते ठरवतील नाही, त्यांनी ठरवलंय, ते तुम्हाला विचारतच नाही, हा प्रश्न आहे.
आज भारतीय जनता पार्टीची बैठक, आमच्या पुढच्या निवडणुकीच्या कामाचं नियोजन सुरू.
अहो, आम्ही फक्त बैठक नाही, नेते आहात तुम्ही, म्हणून तुम्हाला सांगतो ना,
बैठक म्हणजे तेच ना,
अहो तुमच्या हातात शहराचं भविष्य आहे.
फक्त ते बैठकीचा सारांश नकोय आम्हाला, त्याच्या पुढे पाहिजे ना.
ही जी कोर कमिटी बसली आहे ना, याच्यामध्ये ह्या सगळे जे मागे बसलेले कार्यकर्ते आहेत ना, त्यांचे सगळं भविष्य आहे त्यांच्या तुमच्या हातात. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे, त्यांना
तुम्हाला नेतच केलं पाहिजे असं वाटायला लागलं आता.
कार्यकर्त्याचीच निवडणूक आहे, कार्यकर्त्याची निवडणूक आहे.
न्याय कमिटी देणार का असा मला मेसेज आहे, न्याय देणार का आम्हाला म्हणून.
तुमच्यापेक्षा आम्हाला कार्यकर्त्यांची काळजी जास्त आहे, त्यामुळे तुम्ही छापायला हरकत नाही, कार्यकर्त्यांची काळजी आहे.
तुमच्या फीडबॅकची दखल घेऊ.
घेतो.
120 म्हणत होते सगळे की आम्हाला 120 पार करायचे, 120 पार
हे दादा बघ कसे आहेत.
तुमच्या फीडबॅकची दखल घेऊ.
करायचे, असा काही आकडा
हे बघा,
आकड्यावर चर्चा झाली आहे का? कारण 42 नावं फायनल झाल्याचं कळत.
जर आज आम्ही म्हणतो की आम्ही युतीमध्ये लढणार आहोत तर त्याचा पुढचा टप्पा असा आहे, जर युती ठरली तर जागा वाटप होईल,
42 नावं,
दादा आढावाच नाही आहे.
असंच आहे ना.
संपूर्ण शहराचा घेताय की कसं घेताय?
मी तुम्हाला सांगितलं त्याच्यावरनं समजून घ्या की आज आम्हाला ज्या काही सूचना किंवा जेणेकरून आमच्या नेत्यांचं जे काय राज्य म्हणून म्हणणं आहे, आता ठीक आहे ना, पण मी तुम्हाला तेच सांगतो, तुम्ही शेवटचं पण वाक्य लक्षात घ्या, पुढं काय होईल आम्हाला माहित नाही, एवढंच लक्षात घ्या.
नाही पण मग आता युती होणार आहे, युती होणार आहे तर
आकडा सगळ्यात 42 नावं फायनल झाले.
अरे बाकीचे
मग युतीच्या दृष्टीने म्हणजे तुमचे जे मित्र पक्ष आहेत आहे ना, माझं झाले की आहेत करतो लगेच.
बाकीच्यांना संधी, हा तो एकच आहे. हा,
तर युती होणार आहे तर युतीमधले जे मित्र पक्ष आहेत तिकडच्या लोकांना जर तुमच्याकडे यायची इच्छा असेल तर त्यांना प्रवेश देणार का?
नाही नाही, तिथून
कुणाला?
तुमचे जे मित्र पक्षातले लोक युती आहे ना आता वरच्या लेवलला असं ठरलंय की घ्यायचं नाही एकमेकांना.
ठीक आहे, ठरलंय नक्की.
प्रवेशाचं धोरण जेव्हा ठरेल त्याच्यावरती त्यावेळेस त्याच्यावरती विचार करू.
नाही, ते ठरलंय ना, Vidhansabha ला बी ठरलंय ना ते.
प्रवेशाचं धोरण आमचं ठरलं नाही अजून.
ते
हा,
नाही
मागचे
आता प्रवेश होणार आहेत का?
इथं काय
आगामी काळात काय प्रवेश होणार आहे पक्षात?
पक्ष म्हणून शेवटी बघा निवडणूक आहे, राजकारण आहे, जिथे जिथे पक्षाला वाटेल, जिथे जिथे आमच्या सर्व लोकांचं एकमत होईल, जिथे आम्हाला वाटतंय की काही कार्यकर्त्यांचे काही नेत्यांचे प्रवेश झाले तर निश्चितपणे या महानगरपालिकेच्या निवडणुकीला उपयोग आहे, तर निश्चितपणे काही प्रवेश हे होणार. पण जिथे आमचा कार्यकर्ता सक्षम आहे, जिथे आमचे कार्यकर्ता चांगलं काम करतो, जिथे आमची संघटनेची ताकद आहे, तिथं कार्यकर्त्याला प्राधान्य दिलं जाईल.
पक्षप्रवेशावर सचिन दोडकेंनी पण बॅनर लावले तो.
असे किती ठिकाणी सक्षम नाहीयेत थांब जरा,
अरे कमाल,
पहिली बैठक आहे, पहिली बैठक आहे,
ते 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 मागचे मागचे
असे लक्षात आले
तुम्हाला दुसऱ्या बैठकीला देतो ती माहिती.
पत्रकार अण्णा, हो अण्णा,
अण्णा, अण्णा,
पण दुसऱ्या महिन्यात देतो ना, दुसऱ्या बैठकीला देतो ना.
हा ना,
तुम्ही मला नावावरती विचार, तुम्हाला नावं पुढच्या बैठकीत देतो.
अण्णा, मागचे मागचे
चला
अण्णा थांबा बसा.
हो उमेशराव, मागचे पत्रकार
हा,
यांना विचारायचं ना यांना.
मागचे पत्रकार
उमेश शेळके, तुम्ही पाटलांना संधीच देत नाही, त्यांना द्या.
नाही नाही, ते मेसेज करतायत, आम्हालाही
हा,
पाटील आगे बढो.
बोलू द्या.
सचिन दोडकेंच्या प्रवेशावरून आजच्या बैठकीमध्ये तुमच्यामध्ये आणि भीमराव
हा ना, तुम्ही कुठं पाटलांना संधी देता?
काय ना, भीमराव अण्णा इथे आहेत ना, विचारा ना.
अहो त्यांचे बॅनर लागलेत आमच्याकडे, फोटो आहेत बॅनर.
अहो भीमराव इथे आहेत ना, काही नाही असं होत. ऐका,
अण्णा मागणं आवाज आला, तुम्ही कुठं पाटलांना संधी देता?
आजच्या बैठकीत तुमच्यामध्ये आणि भीमराव ताकपेमध्ये खडागंजी झाली की
खडागंजी नाही, खडागंजी
तुम्ही म्हणला त्यांना अण्णा मन मोठं केलं पाहिजे, तर नेमकं मोदी आणि देवेंद्रजींना शिव्या घालणारा कार्यकर्ता पसंती देणार का तुम्ही?
असं काही झालेलं नाही.
शिव्या घालणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळणार का?
ही आमची कमिटी आणि त्या त्या ठिकाणी म्हणजे कमिटी तर सगळे आमदार, जी आमची कमिटी सगळे मिळून जो निर्णय घेतील तो निर्णय अंतिम असेल. आम्ही जिथं पक्षाला वाटेल तिथे प्रवेश करणार. जिथे आमचा कार्यकर्ता चांगला आहे, तो तयारी चांगली आहे, तो निवडून येईल, तिथे आम्ही आवश्यकता जरी कुणी आलं तरी आम्ही प्रवेश देणार नाही. हीच भूमिका आहे राजकीय पक्ष म्हणून, निवडणूक म्हणून. ह्याच्या पलीकडे वेगळं हेच असू शकतं.
मोदीजी आणि देवेंद्रजींना शिव्या
आज
चला,
घालणारा प्रवेश देणार का?
आणखीन काही प्रश्न नसले,
नाही हे तुम्ही कुठं वाचलं मला माहिती नाही, त्याचा सगळा अभ्यास करू.
अण्णा, मतदार याद्यांचा खूप
आज आणखीन काही प्रश्न बहुधा नाही आहेत.
तुम्हाला कोणी सांग,
मोठा घोळ झाला पुण्यामध्ये.
आता कसं नवीन प्रश्न आला, ते त्या पावभाजी सेंटर कुठलं बापट साहेब तुम्ही काय बसायचं ते तिथे बसून गप्पा मारल्यासारखा गप्पा मारतो, दूर नवीन प्रश्न
जवळपास 3.5 लाख मतदार हे दुबार नोंदणी ज्याची झाली आहे, याच्यासाठी भाजप प्रमुख आणि प्रमुख पक्ष आहे. आता सपोज
आम्ही देश पातळीवरती, भारतीय जनता पार्टी देश पातळीवरती या विषयामध्ये आम्ही गांभीर्यानं काम करतोय. मतदार यादीतला गोंधळ, मतदार यादीतल्या चुका ह्या सुधारल्याच गेल्या पाहिजेत, ही वर्षानुवर्षे आमची मागणी होती. मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं की खरं तर स्वातंत्र्यानंतर सुद्धा अनेक काळ आपण आजपर्यंत पाहिला, अनेक निवडणुका झाल्या लोकसभेच्या, विधानसभेच्या, स्थानिक स्वराज्याच्या, त्यावेळेलाही प्रत्येक वेळेला याद्यांमध्ये गोंधळ कायम होते, पण आम्ही रडत बसलो नाही, आम्ही त्याचं राजकारण नाही केलं. आज आमचं म्हणणं जर अशी भूमिका कोणी मांडत असेल की मतदार याद्या दुरुस्त झाल्या पाहिजे, तर योग्य भूमिका आहे, आम्ही त्याचं नक्की कौतुक करू.
नाही, तुम्ही देश पातळी
आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सुद्धा याच्यामध्ये खूप काम करतो. आमची अध्यक्ष, आमची स्वतंत्र यंत्रणा, प्रत्येक प्रभागनिहाय मतदार याद्यातले गोंधळ, मतदार याद्यातल्या चुका शोधण्यासाठी आम्ही आजही काम करतोय. त्यामुळे याद्या ह्या अद्ययावत झाल्या पाहिजेत, याद्या ह्या दुरुस्त झाल्या पाहिजेत, हीच भूमिका कायम आमची राहिली, ती आजही आहे.
नाही, तुमचं काम विरोधकांनी सोपं केलेलं आहे.
बरं, आजच्या बैठकीमध्ये
एक मिनिट, एक मिनिट. तुमचं काम विरोधकांनी सोपं केलंय, त्यांनी याद्या काढलेल्या आहेत ज्यांची दुबार नोंदणी. आणि तुम्ही देशाची गोष्ट करताय, देशाच्या आणि राज्याच्या निवडणुका झालेल्या आहेत. आता आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बोलतोय.
नाही, पण तुम्हाला माहितीये का, या अभियान देशभरात चालू आहे आता. हा, चांगलं आहे, उलट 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 आमची अजून काही मदत लागली तरी करू आम्ही.
तेच सांगते की देशाचं आणि राज्याचं झालंय ना, तुम्ही पुण्यासाठी नाही तुम्ही काय सांगितलं? काय
नाही, आजच्या बैठकीमध्ये उमेदवारी देण्याच्या संदर्भातले काय क्रायटेरिया ठरले का?
दादांसाठी एक प्रश्न आहे. दादा दादा.
कोणाला द्यायचं, पक्षाला प्राधान्य द्यायचं का नातेवाईकाला द्यायचं?
आज फक्त इच्छुकांचे अर्ज मागवले जाणार हे ठरलं. प्रक्रिया जी आहे ती पहिली आमची प्रक्रिया पूर्ण होणार, त्याच्यावरती नंतर.
काही पत्रकारांना द्यायचं ठरलं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.